Hello friend, welcome back to Learn English channel. आज आपण डे नाईनचं English reading practice करणार आहोत. आजच्या लेसनमध्ये तुम्हाला मिळणार आहे शंभर युजफुल सेंटेन्स जे आपण रोज आप वापरू शकतो. एक छोटी story भेटणार आहे आणि त्या स्टोरीवर आधारित क्वेश्चन ॲन्सरची आपण practice करणार आहे. चला तर मग सुरू करूया आजच्या डे नाईनला. Hundred sentence with Marathi meaning. तर पहिला आहे I am hungry, म्हणजे मला भूक लागली. तुम्ही माझ्या पाठोपाठ म्हणत चला, म्हणजे तुमची English पण सुधारणार आणि तुम्ही हे सेंटेन्स दररोज वापरू पण शकणार. दुसरा आहे I am thirsty, मला तहान लागली आहे. I am sleepy, मला झोप येत आहे. I am ready, मी तयार आहे. I am late, मी उशिरा आलो. I am tired, मी थकलेला आहे. I am happy, मी आनंदी आहे. I am sad, मी दुःखी आहे. I am busy, मी व्यस्त आहे. I am free, मी मोकळा आहे किंवा मोकळी आहे. I forgot, मी विसरलो किंवा विसरले. I remember, मला आठवतंय. I don't know, मला माहीत नाही. I know, मला माहीत आहे. I think so, मला तसं वाटतं. I don't think so, मला तसं वाटत नाही. I understand, मला समजलं. I don't understand, मला समजलं नाही. I need help, मला मदत हवी आहे. I don't need help, मला मदत नको आहे. Come here, इकडे ये. Go there, तिकडे जा. Sit down, बसा. Stand up म्हणजे उभे राहा. Look here, इकडे बघा आणि look there म्हणजे तिकडे बघा. Wait here, इथे थांबा. Come fast, लवकर ये. Speak slowly, हळू बोला. Speak loudly, मोठ्याने बोला. Don't worry, काळजी करू नकोस. Be careful, काळजी घे. Keep quiet, शांत रहा. Open the door, दार उघडा. Close the door, दार बंद करा. Switch on the fan, पंखा चालू करा. Switch off the fan, पंखा बंद करा. Switch on the light, light सुरू करा. Switch off the light, light बंद करा. Wash your hand, हात धुवा. Brush your teeth, दात घासा. Comb your hair, case विंचरा. Wear your shoes, बूट घाला. Take a bath, अंघोळ करा. Do your homework, तुमचा गृहपाठ करा. Go to school, शाळेत जा. Play outside, बाहेर खेळा. Come inside, आत या. Eat your food, तुझं जेवण कर. Drink water, पाणी प्या. Give me that, मला ते दे.
Take this, हे घे. Hold it, ते पकड. Leave it, ते सोडा. Pick it up, उचला. Put it down, ते खाली ठेवा. Clean the table, table स्वच्छ करा. Wash the clothes, कपडे धुवा. Sweep the floor, जमीन झाडा. The floor, जमीन पुसा. Read the book, पुस्तक वाचा. Write your name, तुमचं नाव लिहा. Learn the lesson, धडा शिका. Tell me the truth, मला सत्य सांगा. Don't tell a lie, खोटं बोलू नका. Answer me, मला उत्तर द्या. Ask me, मला विचारा. Call me later, मला नंतर फोन करा. Call him now, आत्ताच फोन करा. Call her now, तिला आत्ताच फोन करा. He is my friend, तो माझा मित्र आहे. She is my sister, ती माझी बहीण आहे. They are my parents, ते माझे आईवडील आहेत. This is my bag, ही माझी पिशवी आहे. That is my pen, तो माझा पेन आहे. These are my book, ही माझी पुस्तके आहेत. Those are my shoes, ते माझे बूट आहे. It is raining, पाऊस पडत आहे. It is sunny, उन्हाळा आहे. It is cold, थंडी आहे. I like it, मला ते आवडतं. I don't like it, मला ते आवडत नाही. I love you, मी तुझ्यावर प्रेम करतो. I miss you, तुझी आठवण येते किंवा मला तुझी आठवण येते. I hate this, मला हे आवडत नाही. I want more, मला आणखीन हवं आहे. I don't want more, मला आणखीन नको आहे. I am feeling good, मला बरं वाटतंय. I am not feeling well, मला बरं वाटत नाही. I am fine, मी ठीक आहे. Let's go, चला जाऊया. Let's play, चला खेळूया. Let's eat, चला जेवूया. Let's start, चला सुरू करूया. Let's try, चला प्रयत्न करूया. Let's wait, चला थांबूया. Let's walk, चला बोलूया. Let's run, चला पळूया. Let's read, चला वाचूया. Let's learn, चला शिकूया. तर असे मी शंभर सेंटेन्स तुम्हाला दिले. हे तुम्ही दररोजच्या वापरामध्ये पण वापरू शकता. म्हणजे तुम्ही दररोज बोलत चला, मग त्याच्यानं काय होणार, तुम्हाला practice पण होणार आणि तुम्हाला इंग्रजी वाचता पण येणार आणि लिहिता पण येणार. आता आपण शिकूया एक story, the lost wallet. Lost wallet म्हणजे हरवलेले पाकिट. बिलकुल शॉर्ट story आहे. शॉर्ट story म्हणजे लघुकथा. तर माझ्या पाठोपाठ वाचा किंवा पहिले ऐकून घ्या आणि मग व्हिडिओ पॉज करून तुम्ही वाचू शकता किंवा व्हिडिओ तुम्ही परत लावून पण ही story वाचू शकता. तर मी वाचतो, लक्ष द्या. One day Ramesh was walking to the market. एके दिवशी रमेश बाजारात चालला होता. Suddenly he saw a wallet on the road. अचानक त्याला रस्त्यावर एक पाकिट दिसले. He pick it up he pick it up and look inside.
त्याने ते उचलले आणि त्यात पाहिले. There was money and an I D card. त्यात पैसे आणि ओळखपत्र होते. Ramesh thought, I must return this wallet. रमेशने विचार केला, हे पाकिट परत करायला हवं. He went to the address on the I D card and gave the wallet to the owner. तो ओळखपत्र दिलेल्या पत्त्यावर गेला आणि पाकिट त्याच्या मालकाला दिलं. The man was very happy and said, Thank you, Ramesh, you, you are an honest boy. मालक खूप आनंदी झाला आणि म्हणाला, धन्यवाद रमेश, तू एक प्रामाणिक मुलगा आहे. आता या स्टोरीवर आपण प्रश्न उत्तरं पाहू. पहिला प्रश्न, Who was going to the market? बाजारात कोण जात होतं? तर Ramesh was going to the market. What did Ramesh see on the road? रमेशने रोडवर काय बघितलं? He saw a wallet. त्याने र त्याने पाकिट बघितलं. What was inside the wallet? त्या वॉलेटमध्ये काय होतं? There was a money and I D card. त्याच्यामध्ये पैसे आणि I D card होतं. What did Ramesh decided? रमेशने काय ठरवलं? He decided to return the wallet. त्याने ठरवलं की पाकिट वापस द्यायचं. How did the man feel? मालकाला कसं वाटलं? The man was very happy. त्या माणसाला खूप छान वाटलं. तर अशी आपण एक स्टॉ तर अशी आपण एक शॉर्ट story बघितली आणि त्याच्यावर क्वेश्चन आन्सर बघितले. जर तुम्ही हे रो वाक्य रोज दहा दहा मोठ्याने वाचलीत, ते पण मराठी अर्थासह समजून घेतली आणि वापरली, तर तुमचं English बोलणं आपोआप सहज होईल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि त्यांना शेअर करा ज्यांना English शिकण्याची इच्छा आहे. ते मग आपले मित्र असू शकते, बहीण भाऊ कोणी पण असू शकते, त्यांना शेअर करा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत practice करा.